दूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी पुण्यतिथी निमित्त विशेष जी सेवा केली जाते या सप्ताह काळामध्ये, म्हणजे स्वामी पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिलला आहे दोन हजार पंचवीसमध्ये, पण जो सप्ताह सुरू होणार आहे तो वीस एप्रिलला, वीस ते सव्वीस एप्रिल या दरम्यान या हा जो सात दिवसाचा कालावधी असतो त्याला सप्ताह असे म्हणतात. आणि या सप्ताह काळामध्ये केंद्रात, मठात स्वामी पुण्यतिथी निमित्त अनेक सेवा उपासना केल्या जातात. पण विशेष महत्त्वाची सेवा आणि खूप सर्वांना आवडीची सेवा ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. बरेच सेवेकरी या पुण्यतिथीनिमित्तच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसणार आहेत, कोणी बसले असतील, पण ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही असे बरेच सेवेकरी आहेत की त्यांना खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची, पण त्यांच्या घरी काही अडचणी आहेत, त्यांच्या स्वतःच्या काही वैयक्तिक काही कारणं आहेत आणि त्यांची इच्छा खूप आहे. त्यांच्या मनात असं राहून गेलं की मला गुरुचरित्र पारायण करायचं होतं किंवा आहे, तरीही मी ही पारायण सेवा गुरु गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकत नाही. मग ते निराश होतात आणि त्यांची इच्छा कशी बरं पूर्ण करायची. पण बघा स्वामी भक्तांनो, दत्त भक्तांनो, आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे कधीच निराश होऊ देत नाहीत. एका भक्तांसाठी ते एक जर एखादा रस्ता बंद झाला तर त्यांच्यासाठी अनेक रस्ते हे ते उघडे करत असतात. म्हणून आपल्याला निराश होण्याची काही एक गरज नाही. आता आपल्याला खूप इच्छा आहे स्वामी गुरुचरित्र पारायण करण्याची, तर अशी एक मी सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी त्याला दहा ते पंधरा मिनटं वेळ लागतो दररोजचा, आणि ही सेवा तुम्हाला, हे वाचन तुम्हाला सात दिवस करायचं आहे. बघा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात कधी होणार आहे? वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हा तुम्ही जर वीस डिसेंबरपर्यंत व्हिडिओ नाही पाहिला, एकवीसला बावीसला कधीही पाहिला असेल तेव्हापासून सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे फुल नाही तर फुलाची पाकळी तरी आपल्या पदरात पडेल, कारण गुरुचरित्र वाचण्याची ही एक संधी आपल्याला सोडायची नाही आहे. म्हणजे गुरुचरित्र वाचन न करता सुद्धा या श्लोकाद्वारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं फळ कसं मिळते बघा. तर या सेवेसाठी आपल्याला कुठलाही नियम नाही किंवा कुठलंही बंधन नाही, पण ज्या वेळेला आपल्याला सोयरे सूतक काही असतं त्यावेळेला आपण कुठल्या सेवा करत नसतो. आणि स्त्रियांसाठी, मुलींसाठी मासिक धर्मामध्ये सुद्धा आपण हा श्लोक वाचू शकत नाहीत, कारण हा श्लोक गुरुचरित्र एक श्लोकी गुरुचरित्र आहे. त्यामुळे आपल्याला हे हा एक नियम तर पाळावाच लागेल. मग आपल्याला बाकी कुठलेही नियम पाळायची गरज नाही जे गुरुचरित्र पारायण करताना पाळावे लागतात ते. पण हा जो एक श्लोक आहे तो आपल्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करणारा असा हा श्लोक आहे. तर हा श्लोक आपल्याला एकवीस वेळा सात दिवस वाचायचा आहे. म्हणजे दररोजचा एकवीस वेळा हा श्लोक आपल्याला एकाच जाग्यावर बसून धूपदीप लावून वाचायचा आहे. शक्य असल्यास आपल्याला जेवणाच्या अगोदर, काही खाण्याच्या अगोदर आंघोळ करून हा श्लोक आपल्या घरी किंवा केंद्रात कुठेही तुम्हाला शक्य असेल तिथे जाऊन तुम्ही म्हणा. घरी म्हणलं तर आणखीनच चांगलं, कारण तुम्हाला कुठे बाहेर जाऊन वेळ देण्याची गरज नाही. मग हा जो श्लोक आहे तो श्लोक दत्त महाराजांचा पूर्ण म्हणजे जो गुरुचरित्र पूर्ण ग्रंथ आहे त्याचं स्वरूप एका श्लोकमध्ये दिलेलं आहे आणि हा श्लोक खरंच खूप प्रभावी असा श्लोक आहे. यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याचं फळसुद्धा मिळत असतं. कारण ज्यांना खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची, पण काही कारणामुळे आपल्याला ते पारायण करणं होत नाही, हा ग्रंथ वाचन करणं होत नाही. कारण एका भक्ताची तळमळ स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज बघतात आणि त्यांना त्यांचा आशीर्वाद हा ते देत असतात, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणून हा जो श्लोक आहे तो असा आहे बघा. श्लोक असा आहे: दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करज ग्रामांतरी, तिथे हिंडत बायला भीतवाडीचे संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे, वारी दिनांचे श्रम. असा हा श्लोक आहे. मी तुम्हाला हा श्लोक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, म्हणजे तुम्हाला तो वाचता येईल. आणि दररोज हा श्लोक आपल्याला एकवीस वेळा वाचायचा आहे, हेही लक्षात ठेवायचं आहे. दररोज एकवीस वा वेळा जमेल तेवढे दिवस हा श्लोक आपल्याला सव्वीस एप्रिलपर्यंत वाचन करायचं आहे, म्हणजे स्वामी पुण्यतिथीपर्यंत. कारण या श्लोकाच्या प्रभावाने अनेक जणांचे अनेक प्रश्न सुटलेले आहेत. अनेक जणाला स्वामी समर्थ महाराजांनी, दत्त महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे. हा श्लोक आपण आपल्या देवघरात ज्या वेळेला वाचन करायला बसू त्यावेळेला तुम्हाला खाली बसण्यासाठी आसनच घ्यावं लागणार आहे. कारण कुठलीही सेवा जर आपण आसन न घेता केली तर त्या सेवेचं फळ इंद्रदेवता घेऊन जात असतो. आणि एकवीस श्लोक एकवीस वेळा श्लोक हा वाचन होईपर्यंत आपल्याला कुणाशीही बोलायचं नाही, ही पण आपल्याला काळजी घ्यायची आहे स्वामी भक्तांनो. आणि हा श्लोक वाचन करताना ज्या वेळेला तुम्ही तुमच्या देवा देवघरासमोर बसाल त्यावेळेला तुम्ही तर आसन घेणारच आहात आणि त्यासोबत तुम्हाला अगरबत्ती, दिवा हा देवघरात लावायचा आहे. कारण कुठलीही सेवा असताना एखादा धूप आपण जर चालू ठेवला, घरातील दिवा चालू ठेवला तर त्याचं फळ हे आणखीनच वाढत असतं. कारण ती केलेली सेवा तात्काळ लगेच देवापर्यंत पोहोचत असते आणि अग्नीच्या साक्षीने ती पूजा होत असते, म्हणून ती पूजा लवकर देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून देवघरामध्ये दिवा आणि धूप आपल्याला लावून ठेवून ही पूजा करायची आहे, ही सेवा करायची आहे आसनावर बसून. बघा, सेवा करत असताना मधात जांभई आली, शिंक आली तर आपल्या दोन्ही कानाला, उजव्या अगोदर नंतर डाव्या कानाला आणि तोंडाला स्पर्श करावा आणि तोंडाने ओम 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 असं तीन वेळा म्हणावं. यामुळं काय होत असतं, आपल्याकडून काही जी चूक झाली त्याची माफी मिळत असते बघा. कारण आपल्याला नैसर्गिकरित्याच कधी शिंक येते, कधी खोकला, कधी ढेकर असं काही येऊ शकतं. तर त्यावेळेला आपल्याला हा नियम पाळायचा आहे. म्हणजे आपल्या दोन्ही कानाला स्पर्श करून आपल्या मुखाला, तोंडाला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा आहे आपल्या उजव्या हाताने. तर ही सेवा करत असताना मध्येच कोणाशीही बोलायचे नाही आणि ही सेवा होईपर्यंत आपल्या घरातील वातावरणसुद्धा शांत ठेवायचं. कारण आपल्याला असं समजायचं की हा जो एक श्लोक जरी मी वाचन करत आहे तरी आपल्या मनात भावना ठेवायची की मी गुरुचरित्र पारायणाची सेवाच करत आहे आणि गुरुचरित्र पारायणच वाचन करत आहे. कारण बघा, श्रद्धेमध्येच देव असतो. श्रद्धा जेवढी असेल तेवढी देव असते, तेव जेवढी भक्ती असेल तेवढा देव आपल्याला लवकर भेटत असतो. आणि मनातून आणि श्रद्धेतून जर एखादी सेवा करत असाल तर त्या सेवेला खरंच खूप जास्त पटीनं फळ हे मिळत असतं. तर स्वामी भक्तांनो, खरंच आपल्याला निराश होण्याची काही एक गरज नाही. तर आपल्याला अशा प्रकारे हा श्लोक सात दिवस वाचन करायचा आहे, दररोज एकवीस वेळा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्यासाठी महत्त्वाचा वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेचा फायदा घेता येईल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.